साधा आहे, सोपा आहे, अभंग मागणीपर प्रकरणातला आहे. आज मागणीपर प्रकरणातला अभंग घ्यायचं कारण असं आहे, आजचं कीर्तन हे बहुतेक या जागेवरच, या तळावरच, हा हा शेवटचं कसं म्हणून पुढल्या सालाला आला म्हणजे शेवट नाही विशाल बुवा, शेवटचं कसं म्हणता येईल? ह्या वर्षातलं शेवटचं असं असं म्हणू का? थोडं दुरुस्त करतो. ह्या मी शंभर टक्के सांगतो पुढल्या वर्षी येत असेल. काय येणार नाही? ए काय येणार नाही? मी जाहीर बोलू का? महाराष्ट्राच्या मातीतला बाळूमामांच्या सेवेतला हा महाराष्ट्रातला सर्वोत्तम सोहळा सध्या इथं नांदेड एवढा मोठा महाराष्ट्रभर फिरतायत आम्ही सगळे कीर्तनकार, विचारून घ्या एखाद्या कीर्तनकाराला, एवढा मोठा सोहळा आजपर्यंत महाराष्ट्राच्या मातीत झाला नाही. आणि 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 ही भव्यता दिव्यता म्हणजे हा झगमगाट हे हे सगळं बघून माझा देव येणार नाही. ए या लेकरांची भक्ती बघून माझा देव पुन्हा येणार याची मला खात्री आहे, ह्याची मला खात्री आहे. म्हणून ह्या वर्षातली बहुतेक शेवटाची सेवा, आणि शेवटाची सेवा असली, संध्याकाळची सेवा असली, म्हणजे एक नियम आहे, अलिखित नियम आहे काय, आजच्या दिवशी कीर्तनकाराने मागायचं असतं. देतेली का नाही सांगता येत नाही. नाही मी देवाकडे बघतोय, देव मला देईल का नाही असं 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 पण मी देव, तुम्ही तुमचा बसलेल्यांचा गैरसमज, मी देवाबद्दलच बोलतोय. मी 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 स्वच्छ बोलतो, स्वच्छ बोलतो. सोपं सांगा, अभंग मागणीपर प्रकरणातला आहे. तुम्ही सगळे माझ्यापेक्षा वयानं, अधिकारानं, ज्ञानानं श्रेष्ठ आहात, ज्येष्ठ आहात. मला फक्त एवढंच सांगा, संत मागतात का संत मागत नाहीत? तुमचं होस्तर मी जीवन येऊ का घरनं लगेच? काय मला झाल्यावर हाक मारा बाबा, झालंय महाराज आमचं, काही अडचण नाही. असं असं डावे बाजू म्हणते मागत नाहीत, उजव्या बाजू म्हणते मागतायत. मिटिंग घ्या एखादी, तुमचा मेळ करा. बहुतेक आपल्यात मेळ नाही ह्याचा बऱ्याच जणांनी फायदा घेतला. मेळ करा, मेळ करा, मेळ करून सांगा बुवा ठेव का, मेळ बी तुम्हीच करा, कीर्तन बी तुम्हीच करा. इथं आलाय म्हणजे काय तुम्हाला इचराय बोलावलं नाही. काय तुमचं पाठ असेल आपलं कना कना सांगा ना आल्या पावली. आता हे काम पूर्ण वाटत नसल, पण मी मास्तर आहे. मावशी अशा बघते काय, मास्तर असशील तपला तुझ्या. आता ही ही काम पूर्ण घातल्यावर नाही सहजासहजी कोणी मला असं मास्तर म्हणे, ही ही घातल्याशिवाय कीर्तनाला जाता येणार. परवा दिवशी वर्ष श्राद्धाचं कीर्तन विशाल बुवा सासरवाडीतनं पलीकड कीर्तन, आणि बरेच जण रामायणाचार्य झाले, कोणी भागवताचार्य झाले, अं, कोणी विनोदाचार्य झाले, गडी वर्ष श्राद्धाचार्य आहे. म्हणजे प्रचंड वर्ष श्राद्धाचे कीर्तन. आणि दादा परवा सासरवाडीतनं पलीकडे कीर्तन होतं. आता फलटणच्या पलीकडे सासरवाडी, सासरवाडीचं नाव बी सांगितलं असतं पण बिचारी सोबत आली. आता काय करायचं उगाच परत परत म्हणजे तुम्ही हसचाल पण माझी भाकरी बंद व्हायची. त्यापेक्षा सासरवाडीतनं पलीकडे कीर्तन झालं असं. सासरवाडीतनं पलीकडे कीर्तनाला जायचं असताना मी असा विचार केला, म्हणजे बंडू दादा माझं काही चुकलं तर तुम्ही बिंदास्त सांगा बुवा तुम्ही चुकीचं केलं म्हणून. मी असा विचार केला, एवढी मोठी गाडी रिकामी जी न्यायची. आई तू बोलते का माझ्या बरोबर थोडं? म्हणजे बाया आता लाजल्यावर मी कोणाला विचार, थोडं बोल काय म्हणजे मी तुझ्या लेखावा नाही आणि तू नसली बोलत तर माझी आई कीर्तनात बसली. हा मग नका कोणी बोलू, का समोर बसली ती आई आहे माझी. फक्त आई पुढं बसली आणि भ्या त्याच्या मागं बसली, त्याच्यामुळं मला आई आई आईला बोला येईना ना, त्याच्यामुळे मी आपलं नाहीतर माझीच आई बसली की लोकांना विचारण्यापेक्षा फक्त आई तू बोल माझ्या. आता त्यांच्याकडे बघू नका, भांडणार पाय. तुम्ही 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 पुढं बघा, पुढं बघा, पुढं बघा. मी झाला असं मी काय विचार केला, तो तू बोल आई माझ्याबरोबर. मी असा विचार केला तिच्या बापाच्या दारातनं जायचंय. मी असा विचार केला जाता जाता घेऊन जायचं, दोन तास तिच्या बापाच्या घरी सोडायचं आणि माघारी येताना आपले आपण घेऊन. हा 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 काय चुकलं माझं फक्त सांगा पाहुणे, तुम्ही सांगा महाराज तुमचं चुकलं म्हणून. काय तर चुकल्यावर चुकलं, मी लहान आहे तुमच्यापेक्षा, त्याला काय असतं. मी असा विचार केला ना, असा विचार करून ती चित्रा म्या गाडीत भरली. ती यायचंय म्हणली नाही, काय नाही काय नाही, आपल्या आपण ते म्या गाडीत भरलं. पिशव्या बिशव्या घेतल्या, तिथं गाडीत बसवलं, तितक्या नेलं, सासरवाडीत नेलं. एवढी बंड आपल्याला सासरवाडीत किंमत आहे, लय किंमत आहे आपल्याला सासरवाडीत. ह्यो बायकोचं शूटिंग घेतोय आता, ह्याचं काय केलं पाहिजे? भांडणं लावायचं पाय आहे का नाही? ऐका तुम्ही तुम्ही सगळी पुढं बघा, पुढं बघा. ती मी असा विचार केला, मी असा विचार, सासरवाडीत आपल्याला प्रचंड किंमत आहे. आणि खरंच खरंच बापू दादा आपल्याला लय किंमत आहे सासरवाडीत. त्याची कारण आहे ती गेल्यावर पिशव्या हे आपणच खाली जातो. मी गेल्यावर एवढी जी हराकते ती सासरवाडीत दाजी आलं दाजी आलं दाजी आले. दोन चार दिवस राहिल्यावर मी हुनी म्हणते दाजी हंडा भरून आणा, आपण आणतो. काय म्हणजे आपल्याला काय म्हणजे आपल्याला लाज काय काय त्याला लाज आहे? आपली सासरवाडी काय त्याला लोकांचे का आपल्या आपल्या त्यांची पोरगी आपल्याला भाकरी घालते, काय आपल्याला लाजायची गरज आहे? मी आपलं सगळे कामं, त्याच्यामुळे आपल्याला किंमत आहे सासर, लय किंमत आहे. आपण म्हणजे आई बापाला न माहितीच सासरवाडीला मदत करणार माणूस आहे. त्याच्या त्याच्या त्याच्यामुळे आपल्याला लय किंमत आहे तिथं सासरवाडीत. मी मी ते पिशव्या पिशव्या खाली घेतल्या, सगळ्या पिशव्या दिल्या, सगळं केलं, गाडीतनं खाली उतरवलं, मतला मपला मी गेलो, दोन तासाचं कीर्तन केलं, माघारी आलो. आई माघारी येताना पुन्हा माघारी आलो. आपल्या कामाला आपण चोख राहिलं पाहिजे, दुनिया काय का म्हणा, आपल्या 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 कामाला आपण चोख राहिलं पाहिजे. म्हणून मी काय केलं, त्या पिशव्या पुन्हा गाडीत भरल्या. कुणी मॅच ठेवल्या, पिशव्या गाडीत ठेवल्या, गाडीत पिशव्या ठेवल्या. त्या बिचारीला म्हणलं बसा गाडीत. गा, गाडीत बसली बिचारी, पण तोंड असो बजरंग बली बरं ते का बोलतं का काय का बरं मग आपला घास नाही, तुम्हाला दिसत असेल गडी एवढा धिप्पाड आहे पण घास नाही आपला. आमदार खासदार कीर्तनकार चोपदार चुली पुढं गपगार. ही बाहेर आल्यावरच आम्ही एवढं डरागतो. मी मी ती अशी अशी गप्प असं बजरंग बलिवानी तोंड केलेलं, तसं तोंड केलेलं. बेत बेत बंडू दादा फलटणमध्ये आल्यावर मी विचारलं, होय व आवाज आव हो आवाज आवाज बोलतो मी कवापासून नऊ हजार आल्यापासून. आधी नव्हतं बोलत, आता आता चालूला बंद आहे, घासच नाही आपला. नसल्यावर कीर्तन त्याच पन्नास रुपये आपल्याला जगायचे. त्यामुळे मी मी नाही नाही आता लय. तुम्ही बी थोडं सावधच राहता, पहिल्यासारखं लय चिडत जाऊ नका, हानमार करत जाऊ नका. ए उदाची वेळ झालेली आहे, कुणीही उदाला आडवं जाऊ नका, वाघरीला कोणी हात लावू नका, सगळेजण खाली बसा, उदाला आडवं जाऊन पापाचं धनी होऊ नका, सगळेजण उदापासून बाजूला राहा, उद त्याच्या त्याच्या मार्गाने जाऊ द्या. ऐका आता ती नेमकं झालं असं म्हणतो दादा, तोंड असं बजरंग बलिवानी फलटाना पतोर आलो, माझा धडा व्हायना. मी फलटाना तरी विचारलं, होय व मी आवाज बोलतो, म्हणलं होय व असं चवताळले व काय माझ्यावर चवताळायची गरज आहे, गरीबडा माणूस आहे मी, दिसत असेल तुम्हाला रागीट पण लय गरीबडा माणूस मी, लय साधारण माणूस. मला तिने असं खवायला माझा माझा घाम झाला. दादा काय बोलायचं आणि कोणाला बोलायचं, गप्प बसलो. बरडा पतोर यस्तोर आपला घास झाला नाही, बिचारी रडायची असं ती त्यांचं रडणं तसलं आपल्याला काय ते येतंय का काय तसलं, रडत होती काय काय तपली तपली हळूच बोलायची, पण हळूच बोलायची पण काळजी अशी घ्यायची, बोलायची हळूच पण मला ऐकू येईल असं बोलायची. काय करायचंय त्याच्या परपंचाला नुसतं म्हणायचं एवढा परपंच आणि तेवढा परपंच, मेलं म्हणजे का आपल्या मड्यावर बांधून द्यायचं सगळं. माणूस बोलत नाही म्हणून किती एखाद्याचा किती एखाद्याचा जीव घ्यायचा असतो, वाईट तरी माणसाने माणसासारखं वागावं. कुठवर मी तरी ऐकायचं, माझ्या जागेवर दुसरी असती तर नांदली सुद्धा नसती. बाळागत वारा जातो बसा बसा, कोणाला बोलायचं कोणाला, आपलंच नशीब फुटकं तरी. माझा बाप नको म्हणत होता तरी मध्यस्थी म्हणला असू द्या पोरग कीर्तन बी करताय मास्तर बी करताय म्हणून दिली माझ्या बापाने हिरीत ढकलून. पण ही तर द्यायची. एवढं चाललं होतं गाडीत मागं बसून. बापू दादा काय करायचं, आपण गप बसलो होतो. बरडमध्ये आल्यावर मी थोडीशी गाडी बाजूला लावली. मी म्हणलं हो का काय झालं असेल ते सांगा, असं रडू नका. रडत जर घरी गेलं तर पुन्हा आई भांडते, माझी लय आपदाव आई भांडती म्हणले तू तो कशाला नेली होती असं म्हणले असते. म्हणून मी आपलं गाडी बाजूला लावली. मी म्हणलं हो का काय झालं, म्हणले अजिबात माझ्याबरोबर बोल, मरोस तोर बोलत नाही, फक्त सांग फक्त काय झालं. म्हणजे अजिबात माझ्याबरोबर बोलायचं नाही, पुन्हा माझ्याबरोबर माहेराला यायचं, मरोस तोर येत. झालं काय तेवढं सांग. म्हणले तुम्ही मा माहेरात तुम्ही गाडीत गाडी गाडीतनं खाली उतरला आणि तुम्ही पिशव्यात खाली घेत होता तेव्हा माझ्या मैत्रिणींनी तुमच्याकडे बघितलं आणि माझ्या मैत्रिणींनी तुमच्याकडे बघितलं आणि तुम्ही निघून गेल्यावर मैत्रिणी घरी आल्या. आता मी कीर्तनाला होतो म्हणजे दोतरावच होतो त्या दिवशी. म्हणले मैत्रिणी घरी आल्या आणि म्हणल्या होय गो ह्या बारीने सासऱ्यावर आली काय.
धोत्रामुळे फसलं आहे, धोत्रामुळे फसलं. पण मी आपलं महाराजनीकडे बघून एक वाक्य सांगितलं, ऐक योग, किती पॅन्टीवाल्याने उलट्या उड्या मारल्या तरी आज बी धोत्रवाल्याचा फोटो असल्याशिवाय नोट चालत नाही. खरंय ही ही खरंय का नाही? सगळ्या पॅन्टीवाल्याची घालमेल धोत्रवाल्याचा फोटो मिळावा म्हणूनच. आता मी जरी आज इथं वरडत असलो, माझी काय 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 का मी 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 स्वच्छ बोलतो. विचारला एखादा प्रश्न तर सोप्या प्रश्नाचं सोपं उत्तर द्या. मी लय अवघड बोलत नाही, पण प्रश्न विचारल्याशिवाय मला कीर्तन करता येत नाही. माझा प्रश्न असा होता, संत मागतात का मागत नाही? बसा ऐका, माझा विचार असा होता, संत मागत नाहीत. मोरे महाराज, संत मागत नाहीत या गोष्टीचा विचार करून मी तुकोबरायांची गाथा वाचायला घेतली. आणि गंमत अशी, तुकोबरायांच्या गाथेत मला पहिला अभंग सापडला, समचरण दृष्टी विटेवरी साजरी, ते ते माझे हरी वृत्ती राहो. जगद्गुरु तुकोबरायांच्या गाथेची सुरुवात मागणीपर प्रकरणाने. माझ्यासारख्या निर्बुद्धाने असा विचार केला, पहिलाच अभंग मागणीपर प्रकरणातला, आपल्यासारख्यानं पहिल्यांदा मागितलेलं गोड दिसायचं नाही, म्हणून मी जगद्गुरु तुकोबरायांची गाथा उलटी केली आणि गाथेतला शेवटचा अभंग वाचला, तर तो अभंग ह्यो.
मागणे
मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा.